सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली त्याबद्दल महाविकास आघाडी, एनडीए आघाडीचे सर्व नेते मंडळी, आदरणीय पवार साहेब आहेत, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, जे पी गावित साहेब, अरविंद केजरीवाल साहेब व एनडीए आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वास हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये अ, माझ्या पाठीमागे राहून ही निवडणूक जनतेने हातात घेऊन जी विजयश्री संपादन केलेली आहे त्याच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आहे. त्यामुळे हा विजय हा सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे असं समजतो.
आपल्या विजयामागे शरद पवार सभा घेतली तुम्ही नाही करली का?
आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा मतदारसंघ आहे, परंतु पाठीमागच्या वीस वर्षापासून हा मतदारसंघ आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला मिळत होता, आमदार असताना मिळत होता, परंतु ह्यावेळेस एकही आमदार बरोबर नसताना जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि जनता आदरणीय पवार साहेबांना मानते हे या निवडणुकीमध्ये दाखवून.
भारतीय म्हणता आम्ही हार जीत से हमें कुछ फर्क नहीं पडता, आम्ही ग्राउंडवर काम करणारे लोक आहोत.
आता ग्राउंडवर किती काम केलंय हे निवडणुकीने निवडणुकीमध्ये मतदारांनी दाखवून दिलंय.
असतं तर निवडून काय आले असते.
ही निवडणुकीच्या अगोदर रडीचा डाव खेळून माझ्यासारख्या अ, अ, एक माझा म्हणजे जो बिचारा तिसरी शिकलेला उमेदवाराला सर म्हणून उभं करून हे षडयंत्र त्यांनी खेळलं होतं, परंतु नियती कोणाला माफ करत नाही हे दाखवून दिले.
जनशक्ती विरुद्ध जनशक्ती. काय मुद्दे घेऊन तुम्ही आता पुढे जाणार आहात?
या या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न, अशा मूलभूत समस्या, रेल्वेचे प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या किंवा महाविकास आघाडी, एनडीए आघाडीच्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार.